5 ऑगस्ट 2021 रोजी दुपारी 4 वाजता मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांच्या अध्यक्षतेखाली साथीच्या रोगाबाबत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. डेंग्यू आजारावर प्रतिबंधक उपचार व उपाययोजनांना या संदर्भात या बैठकीची चर्चा करण्यात आली. या बैठकीत डेंग्यू आजार टाळण्यासाठी काय काळजी घ्यावी या संदर्भात गृहभेटीद्वारे जनजागृती करण्याच्या सूचना देण्यात आल्या. ज्या परिसरामध्ये संशयित डेंग्यू रुग्ण व निश्चित निदान झालेले डेंग्यू रुग्ण आढळून येत आहेत त्या परिसरामध्ये त्वरित फवारणी व धुवारणी करण्याचे तसेच डास अळी प्रतिबंधक औषध मारण्याचे निर्देश देण्यात आले. ताप, सर्दी, खोकला अशा प्रकारची लक्षणे आढळून आल्यास त्याकरिता नागरिकांनी त्वरित नजीकच्या मनपा दवाखान्यात जाऊन व खासगी रुग्णालयामध्ये जाऊन औषधोपचार सुरू करण्याचे यावेळी सूचित करण्यात आले. तसेच शहरी आरोग्य केंद्रांतर्गत कार्यरत ANM यांच्यामार्फत गृहभेटी वाढवून गृहभेटी दरम्यान नागरिकांना डेंग्यू या आजाराची लक्षणे व घ्यावयाची दक्षतेबाबत माहिती देण्याबाबत सूचना यावेळी आयुक्तांनी दिल्या. तक्रार आल्यास त्या ठिकाणी त्वरित साफसफाई, फवारणी व धुवारणी करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. ज्या ठिकाणी लार्वा आढळत आहे अशा ठिकाणी संबंधितांना सूचित करावे की त्या ठिकाणचे पाणी काढून टाकावे. डेंग्यू या रोगास आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून शहरी आरोग्य केंद्रात ज्या विभागात ताप रुग्ण जास्त प्रमाणात आढळून येत आहेत त्या विभागात जलद ताप सर्वेक्षण, पाणीसाठ्याची तपासणी, दूषित आढळून आलेले कंटेनर त्वरित रिकामे करून घेणे, ताप रुग्णांचे रक्त नमुने घेऊन ते तपासणीकरिता पाठविणे, जीवशास्त्रीय कार्यक्रमाअंतर्गत गप्पी मासे सोडण्याची कार्यवाही नियमितपणे सुरू आहे. तसेच जनजागृती कार्यक्रमांतर्गत शाळा महाविद्यालयामधील कर्मचारी व विद्यार्थी विविध परिसरामध्ये गटसभा आयोजित करून नागरिकांना डेंग्यूबाबतची माहिती देऊन जनजागृती करण्याची कार्यवाही सुरू आहे. या बैठकीला उपायुक्त रवी पवार, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काडे, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर शरद जोगी, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, नोडल अधिकारी डॉक्टर देवेंद्र गुल्हाने, सहाय्यक निरीक्षक हिवताप अधिकारी BS Babare, doctor Mansi Murke, doctor Pratibha Atram, doctor Swati Kove, doctor Purnima Ughade, doctor Vaishali Motghare, doctor Kajal Kakad, doctor Sharda Tekade, doctor Sayali Barse, मनपातील APW शहरी आरोग्य केंद्राचे डॉक्टर व कर्मचारी, आरोग्य सहाय्यक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.